कुख्यात गँगस्टर अबू सालेम नाशिकमध्ये दाखल. कुख्यात गँगस्टर अबू सालेमचे कर्नाटक एक्सप्रेसने मनमाडला तो आलेला आहे. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केलं होतं. मात्र कोर्टाने पुढील सुनावणीची 10 सप्टेंबर तारीख दिली. त्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणणार आहेत. सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसने दिल्ली येथून मनमाडला आणण्यात आलं. तिथून वाहनाने नाशिककडे पोलीस रवाना झाले. यावेळी मनमाड रेल्वे स्टेशनवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. 2 दिवसांपूर्वी दिल्ली कोर्टातील सुनावणीसाठी अबू सालेमला नाशिक जेलमधून प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीत नेण्यात आलं. मात्र दिल्ली कोर्ट रजेवर असल्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात आली. 2002 साली अदानीला खंडणी मागितल्याप्रकरणी अबू सालेमवर दिल्लीत गुन्हा दाखल झाला आहे आणि या प्रकरणी सुनावणीसाठी अबू सालेमला दिल्लीत नेण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.